नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने केलेले हे वांग्याचं भरीत बनवणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये ना असं गरमागरम भरीत आणि मस्त त्याच्यासोबत भाकरी खूप छान लागतं. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी मस्त असे हे काटेरी वांगे घेतलेले आहेत. त्या वांग्याला तेल लावून घेतलेलं आहे. मस्त जाळीवर आपल्याला हे तेल लावून घेतलेले वांगे ठेवून घ्यायचे आहेत आणि छान आपल्याला याला भाजून घ्यायचं आहेत. हे पूर्ण साल निघेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर एक साईडनं भा वांगे भाजले गेले आहेत, तर आपण हे दुसरी साईड पलटून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपल्याला हे वांगे भाजून घ्यायचे आहेत. वांगे आपल्याला एकसारखे सगळीकडून वांगे भाजून घ्यायचे आहेत. तर आपले हे वांगे भाजले गेलेले आहेत, तर आपण एका प्लेटमध्ये हे वांगे काढून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला त्याच्यावरती साल काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे वांग्यावरचे साल काढून घेतलेलं आहे मी. तर आपल्याला पूर्णपणे सगळ्याच वांग्यावरची ही साल काढून घ्यायची आहेत. तर आपले हे वांगे तर तयार झालेले आहेत. तर आपल्याला या वांग्याला काटेरी चमच्यानं स्मॅश करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सगळेच वांगे मी या काटेरी चमच्याने स्मॅश करून घेतलेले आहेत. तर हे वांगे आपण खलबत्त्यात कुटून घेतलं तरी पण चालतं. तर आपण भरताला फोडून देण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायचं आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर आपल्याला लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. याला छान हलकंसं परतवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे बारीक चिरलेला कांदा. तर आपल्याला या कांद्याला छान तांबूस कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे कांदा परतून झालेला आहे. नंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेतलेलं आहे. याला पण छान परतवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये हळद पावडर घालून घेतलेलं आहे. नंतर चवीनुसार लाल तिखट टाकलं. कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यामुळे या भरताला खूप छान चव येते. तर या सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये कांद्याची पात हे बाजारमध्ये मिळते, म्हणून भरतामध्ये तुम्ही कांद्याची पात नक्की घाला. कांद्याची पात घातल्यामुळे भरताला एकदम भारी चव येते. तर आपण कांद्याची पात परतून घेतल्यानंतर आपल्याला हे स्मॅश करून घेतलेले याच्यामध्ये वांगे घालून घ्यायचे आहेत आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे वांग्याचं भरीत आपण हे छान असं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंद आचेवर आपल्याला या भरताला छान असं वाफ काढून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक वाटी कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. एक वाटी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि मस्त याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून पण छान याला परतवून घ्यायचं आहे.
तर मस्त असा आपला झणझणीत गावरान पद्धतीने केलेला हा वांग्याचं भरीत बनवून तयार झालेला आहे. तर हे वांग्याचं भरीत आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. मस्त असं गरमागरम भरीत, त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी खायला एकदम भारी लागतं. तर मस्त असं गरमागरम भरता आपला बनवून तयार झालेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.